जालना राष्ट्रीय क्षयरोग दुहेरीकरण अभियानांतर्गत आज जालन्यात टीबी मुक्त पंचायत अभियान राबवण्यात येत आहे. आज जागतिक क्षयरोग दिनानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. क्षयरोग दिनानिमित्ताने भव्य रॅली देखील काढण्यात आली. तसेच जालना तालुक्यातील टीबी मुक्त बेचाळीस गावातील ग्रामपंचायतींचा देखील सत्कार करण्यात येणार आहे. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त या बेचाळीस गावातील सरपंचांना बोलवण्यात आले आहे. क्षयरोग दुहेरीकरण कार्यक्रमात या ग्रामपंचायतींनी महत्त्वाची भूमिका निभावत गाव पातळीवर निराकरण केले आहे. त्यामुळे या अभियानात या पंचायतींची भूमिका महत्त्वाची ठरली असून या ग्रामपंचायतच्या सरपंचांना सत्कारासाठी जालन्यात निमंत्रित करण्यात आले आहे.
हां, नमस्कार. आज जागतिक क्षयरोग दिवस चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज या ठिकाणी टी बी मुक्त ग्रामपंचायत, भारत सरकारचा जो उपक्रम आहे टी बी मुक्त पंचायत, त्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यातील जालना तालुक्यातील जवळपास बेचाळीस ग्रामपंचायत आज आपण इथं गौरव करून त्यांना हे करणार आहेत, सत्कार करणार आहेत आपण त्यांचा. बेचाळीस ग्रामपंचायतीचे जे सरपंच यांना आपण इथं बोलावलेलं आहे. जागतिक क्षयरोग दरवर्षी आपण जागतिक क्षयरोग दिनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आपण आयोजित करीत असतो. दोन हजार तेवीसला हा टी बी मुक्त ग्रामपंचायत अभियान सुरू झालेला आहे. त्या अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये आपण दोनशे सत्तावन्न ग्रामपंचायत आपण टी बी मुक्त म्हणून घोषित केलेले आहेत. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये आपण तीनशे एकतीस ग्रामपंचायत आपण टी बी मुक्त म्हणून घोषित केलेले आहेत. पण आजचं जे आपण बोलावलेलं आहे ते आठ तालुक्याला आपण हे टी बी मुक्त ग्रामपंचायत त्या त्या ठिकाणी आयोजित करण्यास सांगितलेलं आहे. त्यापैकी आज जालना तालुक्यातील हे बेचाळीस ग्रामपंचायत इथं आपण बोलावलेलं आहे. त्यांचा यथोचितपणे आपण सत्कार करणार आहोत, ज्यांनी त्यांच्या ग्रामपंचायत स्तरावर टी बी समस्याचे निराकरण के योग्य प्रकारे केलेले आहे. त्यानंतर क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमामध्ये त्यांनी अत्यंत जबाबदारीने जे काही आपण निकष घालून दिले होते ते त्यांनी पूर्ण केलेले आहे. त्यांचे ह्या योगदानाबद्दल आपण आज त्यांचा यथोचित सत्कार करणार आहोत.
आपण आज या ठिकाणी जनजागृती रॅली देखील काढलेली आहे. कोण कोण सहभागी होते?
आज जनजागृती सभे ह्याच्यामध्ये रॅलीमध्ये त्या ह्याच्यामध्ये हां नर्सिंग कॉलेजचे स्टुडंट, आता दरवर्षी आता कोणताही दिवस राहू आरोग्यविषयी, पण नर्सिंग कॉलेजचे जे स्टुडंट आहेत, शासकीय नर्सिंग कॉलेज आणि खाजगी नर्सिंग कॉलेज हे अत्यंत हरिहरीने किंवा उत्साहाने सहभागी होतात. आणि आपले एक जनजागृती जे आहे महत्त्वाचा एक मुद्दा असतो. आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये जनजागृती हे अत्यंत महत्त्वाचे असते. त्याशिवाय हा कार्यक्रम आपण पुढे नेऊ शकत नाही. त्या निमित्त आपण हे रॅली काढलेलीच आहे. त्यापूर्वी आपण ह्या कॉलेजेसमध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा अशी विविध स्पर्धेचे आपण आयोजन केलेले आहे. त्या आयोजनातून आपण एक, दोन, तीन असे क्रमांक काढलेले आहेत. तसेच ह्या जागतिक क्षयरोग दिनी आपण आपल्या जे कर्मचारी आहेत जिल्हा परिषद आरोग्य विभागामध्ये जे तळागाळात काम करतात, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय येथे, त्यांना पण आपण गुणवंत कर्मचारी अधिकारी आपण सिलेक्ट केलेले आहेत.
बरं, काय नाव सर?
मी डॉक्टर जी एम कुर्लीकर, जिल्हा क्षयरोग अधिकारी.